टेन्शन आहे बाई. ए दीदी, तुम्ही दोन चार जणी, अगं तुमचा मेवना पाहिला का? बरं जाऊ द्या. जावई साडू पाहिले का? साडू मग साडू बरोबर रातून दिवस हिंडत म्हणून तरी बरं आहे. जर पाहिले असते तर कुठेतरी भांडण मिटायला या म्हणा. आता हाका मारी ते जर कुठून आलं तर आमचं भांडण मिटा. अ कारभारी, बरं एक विनंती आहे, इथं जर कुणाचं कारभारी नाव असेल तर तुम्ही नाही. त्या दिवशी आम्ही आता परवा 2-3 दिवसापूर्वी टेंभुर्णीला कार्यक्रम केला. मी नुसतं कारभारी म्हटले तर चार कारभारी पोढे आले. म्हणे बाई काय काम आहे? अहो घरचं झालं थोडं ये नाही धाडले घोड. आमच्या पप्प्याच्या बापाचं नाव कारभारी आहे, त्याला हाका मारी ते अ कारभारी. काय गटरीत पडलं का मेलं काय काय नाही. अ कारभारी, कोणी कोण आवाज आला का नाही इकडून? ए पोरो खाली बस रे.
खाली बसा, खाली बसा, पुढे येणार आहे ते, खाली बसा मुलांना, खाली बसा.
हे बा, ए ए वरडायचं नाही,
जे उभा राहील त्यांच्या गळ्यात येऊन पडतील ते, खाली बसा.
येड्याने करू नका. तुमचा मेवना आहे, मेवना तुमचा दाजी दाजी.
ए थांब, थांब.
अ कारभारी
त्यांना यायला जागा द्या.
कोण आहे? काय सांगू बाई मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई. 15 वर्ष झाले लग्नाला आणि ते म्हणतो कोण आहे बाई, तुला सुद्धा ओळखीत नाही ते.
हॅलो सर, या सर या.
अहो कारभारी
हॅलो.
कोण आहे? अहो मी तुमच्या आईची सून आहे ना.
अरे सारे जहां से अच्छा सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा, सारे जहां से. अरे मुलांना शांत बसा, हा कार्यक्रम कोणता आहे?
की तू.
काय म्हणले?
अगं क्या बोलती तू?
पाहिलं का बाई, मेला जसा राजपातात उभा केला होता.
काय झालं?
धडात ना गोलात उभा केलाय, माकडात याचा डोला आणला याचा. हा, आणि ते म्हणता का ए क्या बोलती तू हा तिक्या खंडाला. हा, तुमचं आवसन आहे का खंडाळ्याला जायचं? हा, कशाला आले होय तुम्ही?
अगं आलो फिरत फिरत.
आणि त्या साडूला घेऊन आले, कमीत कमी एकट्याने तर यायचं ना. हा,
बरं आता जोडीदार नाही म्हणून.
आणि त्यांचा अवतार पहा, तुमचा पहा, ते काय करते, तुम्ही काय करते, काय केलं तुम्ही इथे येऊन?
अगं नवीन बिझनेस चालू केला मी.
काय झालं?
नवीन बिझनेस.
पहा बाई मावशी, तुम्हाला सांगते बाई, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई.
हा टेन्शन असं.
निम्मी नाही राहिले तुमच्या धाका बेन. हा, आले तेव्हा तुमच्या 5 पट होते.
हा असं.
हा, आता कमीत कमी नाही तरी दुप्पट आहे. हा, कशाला आले तुम्ही? काय काम होतं
अगं नवीन बिझनेस चालू केला मी.
तुम्ही?
हा.
आणि तुम्हाला काळे महाराजांनी बरा बिझनेस चालू करून दिला इथं. कुठे येते माग आहे का?
मग
हा, काय बिझनेस चालू केला तुम्ही?
केसावर फुगे.
दुसरं काय नाही सुचलं का?
नाही ना, ते सोपं होता सध्या, एकदम सोपं.
हा, कस काय? केसावर फुगे.
हा 100 रुपयाच्या का.
हा, 100 रुपये छटाक. पाहिलं का बाई मावशी औसन? हा, असं पाहून दिलं बाई मावशी, तुम्ही मस्कल रे होत्या ना, 2500 साडी पाडली. हा, त्या दोन म्हाताऱ्याने तर खरं बिघडीला ती तिकडली चष्मेवाली एक आणि ही चष्मेवाली एक. हा, आम्ही दोघं नवरा बायको म्हणजे खरे खुरे नवरा बायको नाही, तर माझे नाथ महाराज नवरा कुठला सांगितला महाराज? तर विकल्प रूपी नवरा सांगितला. आणि बायको कुठली सांगितली? तर कल्पना रूपी बायको सांगितली महाराज. म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, मला असा नवरा नको, मला ह्यो दादला नको. म्हणून सांगितलं महाराज, मला दादला नको बाई, ह्यो असा नवरा नको बाई, मला दादला नको गे बाई, दादला नको गे बाई, मला नवरा नको गे बाई,
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई. पाखरा हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो, मोडकेच घर न तुटकेच छप्पर, मोडकेच घर न तुटकेच छप्पर, आणि त्यामध्ये देवाला देवघर नाही. काय म्हणले?
काय म्हणले मा मोर का छप्पर आहे.
काय राग येतो बाई मावशी याच्या नाकोर? तुम्हाला सांगत नाही मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई.
हा टेन्शन असं.
हा, काय राग येतो तुमच्या नाकावर? काय मोडकं नाही तर काय तुमची तर?
तू मोर का छप्पर म्हणले मा, मग असं कर ना, इथल्या सरपंच कोण आहे ना आपल्याला घरकुल घेणं.
हा हा, काय करायचं?
मग
पाहिलं का अवसान मावशी? हा, ते म्हणता इथल्या सरपंचाकडे जायचं आणि आपल्याला घरकुल घ्यायचं. मी मग गेले होते ग्रामपंचायत मध्ये, ग्रामपंचायत मध्ये गेले, ग्रामसेवकला भेटले.
मग काय म्हणले? हा
ग्रामसेवकने हे भली मोठी ती यादी दाखवली, ती दलिंदर रेषेची यादी.
अगं काय तू ती दालन रेषा खाली यादी होती.
म्हणजे मी येडी होय?
मग
मला कोणी येड म्हणन का पुरी हो? आडाने म्हणन का मला कोणी? ते म्हणता का तुम्ही येडी? मी येडी का? नाही ना, मी येडी होय? तुम्ही मला येडी म्हणता?
हा
हा, तुम्हाला माहिती आहे का माझं शिक्षण किती झालंय?
किती झालं?
माझं शिक्षण जाऊ दे बाई, कॉलेजचे दिवस काय आठवत मला.
हा अगं नका दादा सांग ना.
माझं शिक्षण झालं MA.
MA.
हो,
हा
MA. आणि याला उचल लवकर म्हणजे मी झाली बुक्का लावायला मोकळी. हा,
चांगला बिझनेस आहे.
बिझनेस नाही, मरायची वाट पाहून आहे तुमच्या.
हा चांगली मराठी वाट कोण रे माई.
हा, मी मग गेले होते ग्रामसेवककडं, ते म्हणले बाई तुमच्या मालकाचं नाव या यादीमध्ये येणार नाही.
हा
सगळेजण. मी म्हणलं का बरं? ते म्हणे तुमचा मालक खानदानी दलिंदर आहे म्हणे, त्यामुळं दारिद्र्य रेषेत नाव येणार नाही.
असं म्हणलं ते.
हो अहो बरोबर आहे महाराज. गोरगरिबांचं नाव दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये येत नाही, गोरगरिबांना घरकुल मिळत नाही. ज्यांना कोणाला 50,000 रुपये पगार, 25,000 रुपये पगार, दारापुढं बंगला, गाडी माडी, त्यांनाच घरकुल मिळतं आणि त्यांचंच दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये नाव येतं महाराज. पण माझे नाथ महाराज सांगतात मोडकेच घर. तर कुठलं मोडकं घर सांगितलं महाराज? जो की हा देह 9 ठिकाणी छत असणारा देह, या देहाला मोडकं घर म्हटलं महाराज. आणि या देहामध्ये नामस्मरण नाही, भगवत भक्ती नाही, प्रेम नाही, आपुलकी नाही, म्हणजे देवाला देवघर नाही. म्हणून माझे नाथ महाराज सांगतात मला दादला नको गे बाई, मला नवरा नको ग बाई,
तिला दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
तिला दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
तिला दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. तिला दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई. चला.
ओ तुम्हाला सांगत बाई मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई.
हा टेन्शन असं
निम्मी नाही राहिले मावशी तुमच्या नागापुरात दिल्यापासून. तुम्हाला सांगते, मला पहिले याच्यावर नाही दिलं बरं का ताई, मला दुसऱ्या याच्यावर नाही दिलं, मला तिसऱ्या याच्यावर सुद्धा नाही दिलं. चौसाटा आहे चौसाटा. म्हणजे यांचे पहिले 3 लग्न झाले, 3. पहिली केली,
पळून गेली.
पाहिलं का महाराज काय आनंदाने सांगत आहे. हा
मग खरं सांगायला काय लाजायचं?
हा खरं सांगायला काय लाजायचं. आणि दुसरी केली औषध घेऊन मी, आणि तिसरी केली एसटी खाली जेवली, आणि मी आले चौथी.
औषध घेतलं, एसटी खाली येऊन पाहिले किती हुशार.
आता तशी मी पण लई हुशार नाही बरं का, माझे पहिले 3 झालेली.
जमला का नाही जोडा मग? म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, काय सांगितलं महाराज? संसार करुणी सिनले बहु, संसार करुणी सिनले बहु, आणि हो नवरा विकुनी आणले गहू.
काय म्हणली? नवरा इकडून आणले गहू.
पाहिलं गेला काय राग येतोय? हा, अहो नवरा विकून आणले म्हणजे काय खरोखरचा नवरा नाही विकायचा?
मग मग
मग एवढा का म्हणून राग आला तुम्हाला?
मग तू काय म्हणली नवरा इकडून आणले गहू?
अहो या बाया तसंच करते, बाजाराला जाऊन नवरा विकून येते. उद्या बाजार आहे त्यांच्या गावचा.
हा ते आहे म्हणा.
हा, तसं करू नका बरं का, नाही तर उद्या जाताना एवढ्याच्या बाजाराला नवरे विकून येतात. काळा नवरा 50,000 रुपये आणि गोरा नवरा 1 लाख रुपये, असं काय करू नका. नवरा विका, नवरा विका, नवरा विका असं नाथ महाराज सांगतात, पण कुठला नवरा विकायला सांगितला महाराज? काम, क्रोध, मोह, मत्सर आणि माया, त्यातला काम नावाचा नवरा बाजूला काढायचा. मनामध्ये काम ठेवायचा नाही, वाईट वासना ठेवायची नाही. आणि म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, माझ्या जीवाचं कारभारी,
हो
ओ कारभारी,
हो
नुसतं डोक्याला टेन्शन आहे बाई.
काय टेन्शन आहे?
ओ कारभारी,
हो
आता वेगळं निघायचं, आपण दोघांनी किती वेळा जायचं,
कारभारी वेगळं निघायचं,
आपण दोघांनी किती वेळा जायचं.
कारभारी वेगळं निघायचं, आपण दोघांनी किती होला जायचं. कारभारी वेगळं निघायचं, आपण दोघांनी किती होला जायचं.
हो, म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, काय सांगितलं महाराज? संसार करुणी सिनले मनी, संसार करुणी सिनले मनी, आणि ननंदा विकिल्या चौघी जणी.
पाहिले किती हुशार आहे.
लईच राग येतो बाई यांना. मावशी तुम्हाला सांगते बाई, तुमच्यामुळं काम फसलं बाई मावशी, डोक्याला लई टेन्शन आहे बाई. तुम्हाला सांगते जाऊ, मला हे पाहायला आले का बरं का ताई? हे चौघ जण होते. हा तुम्हाला सांगते, हे चौघ जण मला पाहायला आले. आता पोरगी पाहायचा कार्यक्रम बाई, डोक्याला नुसतं टेन्शन असत.
हा टेन्शन असत.
हा नवरी पाहायचा कार्यक्रम यांच्या बरोबर आहे ना. आपले ते बाबा महाराज काळे आले बर का, यांचे मित्र आहेत ते खास.
ते लहानपणचे मित्र.
हा ते अंगणवाडीत हापचटेर संगत जायचे तुम्ही आहे ना?
हा अंगणवाडीमध्ये.
हा आणि परत आता दोघ जण नाही यावं म्हणून तिन्ही जावई पण आणले. आवाजाला खालीवर नका करू वाढ, शिट्टी वाजत हाय असाच राहू द्या. हा तर तुम्ही जावई पण आणले आहे ना, तुमचे साडू आहे ना?
मग हा आणले होते ना.
हा परत आमचे ते नवतर मामा पण आणले. कुठे आहेत ते, आहे की इथं? हा आहे ना हे. हा ते ते तर खास दोस्त आहे तुमचे आहे ना, ते लहानपणीचे जोडीदार आहे ना?
हा आहे आहे. एकदम लहानपणचे जोडीदार. हा
हा आपले बाबासाहेब नवतर, बरोबर आहे ना?
बरोबर.
हा आता तीन तिरकुट नाही यावं म्हणून हे चौघ जण आले. आपले नवतर भाऊ आले, तिकडे ते साडू आले, परत बाबा महाराज काळे आले आणि हे एक आलं मला पाहायला. तुम्हाला सांगते बाई मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई.
हा टेन्शन असं.
मी आतून तांब्या घेऊन आले, नवरी पाहायचा कार्यक्रम. मी आतून तांब्या घेऊन आले, माही नजर साडूवरच पडली. मला वाटलं तेच नवरदेव आहेत. मला काय माहिती 52 पात्यातली जोकर माझ्या हातात येईल.
अगं बावन पतीतली जो करणे बादशाह बादशाह.
काय म्हणले?
अगं बावन पतीतली जो करणे बादशाह बादशाह.
पाहिला का बादशाह आरशात तोंड पहा, जसे याचे पटापटा मुके घ्यावं.
मग दररोज पाहतो, दररोज तोंड पाहतो.
हा दररोज पाहतात.
हा
म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, संसार करुणी शिनले मनी आणि ननंदा विकेल्या चौघी जणी. अहो चार चार नंदा, पण पूर्वीच्या काळी लेकरं इतकी होती, ईट भट्टीत इटा कमी गल्ली बोळात लेकरं जास्त. पण पूर्वीची लेकरं चांगली होती महाराज, खायला चांगलं होतं, लिहायला चांगलं होतं, प्यायला चांगलं होतं. पण आता खाणं चांगलं राहिलं नाही महाराज. आणि या ठिकाणी सांगितलं महाराज, ननंदा विकल्या चौघी जणी, चार चार नंदा. पण कुठल्या नंदा विकायच्या? आशा, मनीषा, करुणा आणि कल्पना. ज्या आपल्या मनामध्ये वाईट कल्पना आहे, जी आपल्या मनामध्ये वाईट आशा आहे, या चार नंदा बाजूला काढायला सांगितल्या. म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, आणि म्हणून सांगितलं महाराज, पर्यावरणाचं रक्षण करूया ग सईबाई ग बाई.
सई बाई ग बाई.
तुम्हाला दळीत येतं का?
मग हा
चांगलं दळा मग. हा, नीट दळा, नाही तर काठी बशीन एखादी निबार. तरी दररोज मार खाताय म्हणून तरी बरं आहे घरी. हा, आलं तुमच्या लक्षात?
आला आला आला.
काय करायचं?
दळायचं.
काय दळायचं? पीठ दळायचं.
पीठ नाही, गहू बाजरी.
मग हा, गहू बाजरी दळायची. हा, नीट दळा बरं का आता.
हुशारी हुशारी हुशारी.
काय म्हणले तुम्ही?
अगं मला दिसत, तुला विचारायचं होतं.
आता 15 वर्षापासून लग्न झालं आणि याला काय विचारायचं? हा,
अगं तू आणती म्हणून तर मी विचारित नाही तुला.
काय होत?
तू आणती लगेच.
मारित आहे.
हा
आणि त्याला काय होतं? काय नवरे मार खात नाही काय? हा, विचारा यांना सगळ्यांना तुम्ही.
विचारू नको मग,
हा, विचारा ना. जर नसन आणि तर त्या बोटवर करणारच नाही. हा हा, काय विचारा ना.
विचारू मग. अगं तुला मी शिकवू
अरे ती बापावर गेली, बापावर.
असं होय.
हा बापावर गेली ती.
तुम्हाला माहिती आहे की मी बापावर गेलेले.
हा गेली असं.
हा हा, बरोबर आहे ना?
हा
आता नीट दळा चांगलं. पर्यावरणाचं रक्षण करूया ग सईबाई.
सई बाई ग बाई.
एक व्यक्ती एक झाड, बाई झाड ग झाड, बाई झाड.
एक व्यक्ती एक झाड बाई झाड ग झाड बाई झाड. एक व्यक्ती एक झाड बाई झाड ग झाड बाई झाड. एक व्यक्ती.
हो, एक व्यक्ती एक झाड. प्रत्येकानं झाडं लावली पाहिजे महाराज. यंदा पाऊस कमी का पडतोय? त्याला कारण तेच आहे महाराज. शासन सांगतं झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरणाचं रक्षण करा. पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पर्यावरणाचं रक्षण करा. पण तुम्ही तसं नाही करत. एकामेकाला अडवा आणि एकामेकाची जिरवा, याच्यात सारे हुशार असतात. म्हणून माझे नाथ महाराज सांगतात, काय सांगितलं? पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडे लावा आणि झाडे जगवा. काय भारी ते महाराजांनी तुम्हाला 4-5 झाडं दिले होते.
हा झाड झाड अजिबात लावणार नाही आपण,
हा, काय केले तुम्ही? आता काय माणूस आहे बाई, तुम्ही सांगा मावशावर झाडं लावायला सांगितलं तर झाडं लावायला पाहिजेत का नाही?
अजिबात नाही.
लावायला पाहिजेत ना. आणि काय झालं तुम्हाला, कमून नाही लावले?
अगं त्यातले दोन झाडं लावले होते, पोलिसांनी असं बेदम मारलं का नाही बस.
हा, पाहिलं का? झाडं लावल्यावर पोलीस कशाला मारतील? हा, पण झाडं लावले कशाचे?
कांद्याचे.
गांजे झाडं लावल्यावर पोलीस हाणते नाही तर काय करते? चांगलं बदलून काढायला पाहिजे. बरं, आता एक काम करा, तुम्ही लई दमले असताना बसा खाली.
हा.
दमलाय आता, साऱ्या सकाळचं काम करून दमलाय, केसर फुगे इकेत होत. राहा उभा, बसा खाली, राहा परत उभा.
चांगला व्यायाम आहे गाडी.
व्यायाम नाही हो, नवरा धाकट ठेवायचं मशीन आहे.
मग चांगलं मशीन आहे मग.
हा, म्हणून सांगितलं महाराज, दिसाया कशी, दिसाया कशी, दिसाया जशी, दिसाया दिसते लाखात.
मशीन चांगलं.